प्रिय दर्शकांनो, नमस्कार आणि आमच्या चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. तुमचे प्रेम सदैव असेच राहो. आणि व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी कमेंटमध्ये ख्या मनाने जय श्री कृष्ण लिहा. भगवत गीतेतील अनमोल शब्द प्रत्येक माणसाचे जीवन क्षणात बदलून टाकतील. चांगल्या लोकांचे नेहमीच वाईट का घडते? भगवत गीतेत श्रीकृष्णाने अर्जुनाला हे उत्तर दिले आहे. जी व्यक्ती आपल्या जीवनात श्रीकृष्णाच्या शिकवणीचे पालन करते तो कधीही दुःखी राहू शकत नाही. श्रीकृष्ण म्हणतात, जेव्हा पाहतोस घाबरतोस, तू का घाबरतोस? सर्वात मोठी भीती काय आहे? मृत्यू. पण मृत्यूला घाबरण्याची गरज नाही. मृत्यू ही तात्पुरत्या गोष्टींसह सतत घडणारी प्रक्रिया आहे. एक सामान्य माणूस असल्याने तुम्हाला मृत्यूची भीती वाटते. सीमेवर उभे राहून रोज मृत्यूला आव्हान देणाऱ्या सैनिकाला विचारा. त्याला मरणाची भीती वाटत नाही, कारण त्याला माहीत आहे की त्याचे शरीर तात्पुरते आहे, परंतु देशाच्या रक्षणाची तळमळ कायम आहे. ती आवड कधीच मरत नाही. जरा विचार करा, जर तुमच्या मनातून मृत्यूची भीती काढून टाकली तर आयुष्य किती सुंदर आणि मजेदार होईल. अनेकदा लोक विचार करतात आणि काळजी करतात की हे सर्व फक्त माझ्यासाठीच का होते. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, हिरा घासल्याशिवाय चमकत नाही. हे अनुभव आपल्याला एक चांगली व्यक्ती बनवतात. जीवन आपल्याला परीक्षा देऊन काहीतरी शिकवते. डोळ्यांना दृश्य दिसते आणि हृदय मार्ग दाखवते. जे मिळेल त्यातून शिका आणि पुढे जा. प्रिय दर्शकांनो, चोरी, दरोडा, खून, बलात्कार आणि अपहरण यासारख्या गुन्ह्यांबद्दल आपण दररोज वर्तमानपत्रात किंवा टीव्हीवर ऐकतो आणि आपण या सर्व गोष्टींकडे दुर्लक्ष करतो, कारण या सर्व गोष्टींचा आपल्याला काही फरक पडत नाही. होय, आपल्यासोबत अशी घटना घडल्यावर आपल्यात फरक पडतो. तेव्हाच आपल्यातील झोपलेली माणुसकी जागृत होते आणि तो जागे होताच दोषारोपाचा खेळ सुरू होतो. कधी आपण देवाला दोष देतो, कधी प्रशासनाला दोष देतो, तर कधी काळाला दोष देतो. पण तुम्हाला माहीत आहे का, या सगळ्या गुन्ह्यांना, समाजाच्या या दुष्कृत्यांना तुम्हीच जबाबदार आहात. होय, तुम्ही जबाबदार आहात, मी जबाबदार आहे आणि आमचा हा समाज जबाबदार आहे. दर्शकांनो, तुम्ही विचार करत असाल की मी अशा गोष्टी बोलून वेडा झालो आहे, पण मी ही गोष्ट सिद्ध करेन आणि तुम्हीही माझ्याशी सहमत व्हाल.
श्रीकृष्णाने भगवत गीतेत म्हटले आहे की हे संपूर्ण जग एक कुटुंब आहे. हे संपूर्ण जग एक कुटुंब आहे आणि आपण मानवांसह सर्व जीव या कुटुंबाचे सदस्य आहोत. आणि ज्याप्रमाणे एखाद्या कुटुंबाने केलेल्या चांगल्या किंवा वाईट कर्मांचा परिणाम संपूर्ण कुटुंबावर होतो, त्याचप्रमाणे जगातील एका व्यक्तीने केलेली चूक लाखो लोकांना प्रभावित करते आणि लाखो लोकांच्या चुकीचे परिणाम एकट्या माणसालाही भोगावे लागतात. अशा प्रकारे जगात घडणाऱ्या सर्व गुन्ह्यांमध्ये गुन्हेगाराव्यतिरिक्त जगभरातील लोकांचाही प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष सहभाग असतो. समजा तुमच्या घरात चोरी झाली तर तुम्ही फक्त त्या चोरीला दोष देऊ शकत नाही, उलट त्या चोरीला तुमच्यासह संपूर्ण समाज जबाबदार आहे. कारण जगात कोणतीही आई चोराला जन्म देत नाही, ती एका निष्पाप मुलाला जन्म देते. मग ते निरागस मूल या जगापासून चालणे, बोलणे, चोरी करणे सर्व काही शिकते. म्हणजेच जगातील सर्व गुन्हेगार त्यांना गुन्हेगार बनवण्यास जबाबदार आहे. त्यांचे पालक, त्यांचे शिक्षक आणि आपला समाजही योगदान देतो. मी हे स्पष्टपणे पाहू शकतो आणि जेव्हा तुम्ही याचा खोलवर विचार कराल तेव्हा तुम्हालाही हे दिसू लागेल. जरा कल्पना करा, ज्या घराची मुले सकाळी उठून स्मार्टफोनवर अश्लील व्हिडिओ आणि टीव्हीवर अश्लील जाहिराती पाहतात, मग त्या घरची आणि त्या समाजाची मुलं बलात्कारी होणार नाही. ज्या समाजात मुलांना फक्त श्रीमंत होण्यासाठी शिकवले जाते, त्यांना फक्त पैसे कमवायला शिकवले जाते. जर ते मूल मोठं होऊन पैसे कमावण्यासाठी चुकीच्या पद्धतींचा अवलंब करू लागला तर त्यासाठी एकट्याला दोष कसा देता येईल? आम्ही शिकत होतो त्यावेळी शाळांमध्ये नैतिक शिक्षणाचे पुस्तकही शिकवले जायचे, ज्यामध्ये मुलांना चांगला माणूस बनण्यास शिकवण्यात आले. पण आजकाल ते पुस्तक गायब झाले आहे. आपण आपल्या मुलांना चांगले संस्कार दिले पाहिजेत आणि त्यांना भगवत गीतेचे ज्ञान दिले पाहिजे. श्रीकृष्ण म्हणतात की या कलियुगात जेव्हा कधी काही चूक होते तेव्हा आपण सगळे एकमेकांना दोष देऊ लागतो, मात्र त्याची जबाबदारी घ्यायला कोणी तयार नाही. किंबहुना आपण बेफिकीरपणाची अशी सवय लावून घेतली आहे की कोणीही सुधारायला तयार नाही. सकाळपासून संध्याकाळपर्यंत प्रत्येक कामात ते गाफील राहतात. प्रत्येकाची एकच मागणी आहे, त्यांचे काम झाले पाहिजे, बाकीचे जग नरकात जावे. या छोट्याशा निष्काळजीपणाचा आपल्या भावी पिढ्यांवर भयंकर परिणाम होणार आहे असे कोणालाच वाटत नाही.
त्यामुळे जगात दिवसेंदिवस गुन्ह्यांमध्ये वाढ होत आहे. कायद्याने गुन्हे थांबवता येतील का? मला एक गोष्ट स्पष्ट करायची आहे की कायद्याने गुन्हेगारी थांबवता येत नाही, कारण भ्रष्टाचार वरपासून खालपर्यंत पसरलेला आहे. या समाजातून वाईटाचा नायनाट करण्यासाठी आणि जग गुन्हेगारी मुक्त करण्यासाठी आपण सर्वांनी मिळून प्रयत्न केले पाहिजे आणि त्यासाठी आधी स्वतःला बदलायला हवं. निष्काळजीपणा सोडून जबाबदारी स्वीकारावी लागेल. जगात गुन्हेगारी वाढत आहे. कायद्याने गुन्हे थांबवता येतील का? मला एक गोष्ट स्पष्ट करायची आहे की कायद्याने गुन्हेगारी थांबवता येत नाही, कारण भ्रष्टाचार वरपासून खालपर्यंत पसरलेला आहे. या समाजातून वाईटाचा नायनाट करण्यासाठी आणि जग गुन्हेगारी मुक्त करण्यासाठी आपण सर्वांनी मिळून प्रयत्न केले पाहिजे आणि त्यासाठी आधी स्वतःला बदलायला हवं. निष्काळजीपणा सोडून जबाबदारी स्वीकारावी लागेल. जगात गुन्हेगारी वाढत आहे. कायद्याने गुन्हे थांबवता येतील का? मला एक गोष्ट स्पष्ट करायची आहे की कायद्याने गुन्हेगारी थांबवता येत नाही, कारण भ्रष्टाचार वरपासून खालपर्यंत पसरलेला आहे. या समाजातून वाईटाचा नायनाट करण्यासाठी आणि जग गुन्हेगारी मुक्त करण्यासाठी आपण सर्वांनी मिळून प्रयत्न केले पाहिजे आणि त्यासाठी आधी स्वतःला बदलायला हवं. निष्काळजीपणा सोडून जबाबदारी स्वीकारावी लागेल. भगवत गीता सांगते, आपण लहानपणापासून आपल्या मुलांमध्ये संस्कार, धार्मिकता आणि नैतिकता विकसित केली पाहिजे, तरच आपण एक चांगले जग निर्माण करू शकू. फसवणूक करण्याचे आणि चांगल्या लोकांना दुखावण्याचे कारण विविध असू शकते, परंतु काही मुख्य कारणे आहेत ज्यामुळे ही परिस्थिती उद्भवू शकते. नशीब, कधीकधी वाईट लोकांसोबत चांगले आणि चांगल्या लोकांसोबत वाईट असते. या परिस्थितीत नशिबाची महत्त्वाची भूमिका असते. लोकांची गोपनीयता, फसवणूक करण्यासाठी चांगले लोक बहुतेक अशा लोकांचे आहेत जे खरोखर आनंदी होणार नाही. हे लोक दोन चेहरे आहेत जे त्यांच्या खऱ्या भावना लपवतात आणि इतरांना चालवतात. वेळेनुसार कधीकधी चांगल्या लोकांची फसवणूक होते, कारण ते चुकीच्या लोकांशी चुकीच्या वेळी संबंध ठेवतात. या परिस्थितीत काळाची महत्त्वाची भूमिका असते. वैयक्तिक वैशिष्ट्ये देखील, चांगले लोक काही सामर्थ्य आहे, त्यामुळे त्यांनी फसवणुकीचा विचारही केलेला नाही, ज्यामुळे ते सोपे शिकार बनतात. आयुष्यात चांगले आणि वाईट दोन्ही लोक असतात.
खरं तर वाईट लोकांसोबत चांगले घडते आणि चांगल्या लोकांसोबत वाईट घडते हे देखील शक्य आहे. चांगले लोक त्यांच्या स्वभावानुसार चांगले असतात. त्यांना इतरांना मदत करायला आवडते आणि ते इतरांशी हुशारीने वागतात. पण काही वेळा इतर फसवणूक करतात किंवा त्यांच्याशी वाईट करतात. हे लोक सहसा स्वतःचे हित लक्षात ठेवतात आणि इतरांशी दयाळूपणा आणि समजूतदारपणाने वागू नका. शेवटी भगवद्गीतामध्ये भगवान श्रीकृष्णाने तपशीलवार वर्णन केलेल्या चांगल्या लोकांमध्ये नेहमीच वाईट गोष्ट का असते? आपल्या जवळील धर्म, कर्म आणि पूजा धड्यांमध्ये घडून गेलेल्या लोकांचे जीवन आनंदित होत नाही हे आपण पाहिले किंवा वाटले असेल. जितके दुष्ट आणि अनितिमान लोक. आणि हे सर्व पाहून तुम्हाला हा प्रश्न कधीतरी तुमच्या मनात उपस्थित करावा लागेल, चांगल्या लोकांचे वाईट का होते? पण आज बहुतेक लोकांना हे रहस्य माहीत नाही. याचे सर्वात मोठे कारण म्हणजे ते धर्मग्रंथ नीट वाचत नाहीत किंवा त्यात जे लिहिले आहे त्यावर विश्वास ठेवत नाहीत. सर्व धर्मग्रंथांमध्ये भगवद्गीता हे एक धर्म पुस्तक आहे जे मनुष्याच्या मनात उद्भवणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचे तपशीलवार निराकरण करते. भगवद्गीतेमध्ये वर्णन केलेल्या आख्यायिकेनुसार जेव्हा जेव्हा अर्जुनाच्या मनात कोंडी निर्माण होते तेव्हा त्यांनी आपल्या समाधानासाठी श्रीकृष्णाकडे संपर्क साधला. एके दिवशी ही बाब आहे, अर्जुन भगवान श्रीकृष्णाकडे आला. तो त्यांना म्हणाला, श्रीकृष्ण, मी एका कोंडीने वेढलेला आहे आणि तुम्ही त्यावर उपाय सांगू शकता. मग श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाले, हे अर्जुन, तुमच्या मनाची कोंडी तपशीलवार सांगा, मग मी तुम्हाला त्याचे निराकरण सांगेन. मग अर्जुन म्हणाला, हे श्री कृष्ण, कृपया मला सांगा की चांगल्या लोकांमध्ये हे नेहमीच वाईट का असते, जेव्हा वाईट लोक नेहमी आनंदी दिसतात? अर्जुनाच्या तोंडून अशा गोष्टी ऐकून श्री कृष्ण हसला आणि म्हणाला, हे पार्थ, माणूस पाहतो किंवा जाणवतो तसे काहीही घडत नाही, उलट त्याला सत्य समजत नाही. श्रीकृष्णाचे शब्द ऐकून अर्जुन आश्चर्यचकित झाला आणि म्हणाला, हे श्रीकृष्ण, तुम्हाला काय म्हणायचे आहे मला समजले नाही. मग श्रीकृष्ण म्हणाले, आता मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो जे कळल्यावर तुम्हाला समजेल. प्रत्येक मनुष्याला त्याच्या कर्मानुसार फळ मिळते. म्हणजेच जो वाईट कृत्ये करतो त्याला वाईट फळ मिळते आणि जो चांगली कृत्ये करतो त्याला चांगले फळ मिळते. कारण चांगली कृत्ये आणि वाईट कृत्ये माणसावर अवलंबून असतात. निसर्ग प्रत्येकाला स्वतःचा मार्ग निवडण्याची संधी देतो.
आता त्याला कोणत्या मार्गाचा अवलंब करायचा आहे हे ठरवणे हे त्या व्यक्तीच्या इच्छेवर अवलंबून असते. मग कथा सांगताना श्री कृष्ण म्हणाले, फार पूर्वी दोन लोक एका गावात राहत असत. त्यापैकी एक व्यापारी होता, ज्यांच्यासाठी त्याच्या आयुष्यात धर्म आणि धोरण खूप महत्वाचे होते. उपासनेचे धडे आणि देवाच्या भक्तीवर त्यांचा खूप विश्वास होता. काहीही झाले तरी तो दररोज मंदिरात जायला विसरत नाही. नाही, दानकडे धर्मात कोणत्याही प्रकारचे काम नव्हते. काहीही झाले तरी तो नियमित देवाची उपासना करत असे. दुसरीकडे त्याच गावातील दुसरा माणूस आधीच उलट होता. तो दररोज मंदिराला भेट देत असे, परंतु उपासनेच्या धड्यांसाठी नाही, तर मंदिराच्या बाहेरून चप्पल आणि पैसे चोरत असे. त्याचा धर्मादाय, न्याय धोरण कोणाशीही संबंध नव्हता. एवढेच नव्हे तर तो मंदिरात जाऊन हार चोरायचा. त्याचप्रमाणे वेळ निघून गेला आणि एके दिवशी त्या गावात मोठा पाऊस पडला. त्यामुळे त्या दिवशी गावच्या मंदिरात पंडितांशिवाय दुसरे कोणी नव्हते. जेव्हा दुसऱ्या माणसाला हे कळले तेव्हा त्याला मनात वाटले, सध्या मंदिराचे पैसे चोरण्याची संधी आहे. आणि तो माणूस पावसात मंदिरात पोहोचला. मंदिरात आल्यावर दुष्ट माणसाने पंडितापासून डोळा वाचवून मंदिरात असलेले सर्व पैसे आणि दागिने चोरले आणि मोठ्या आनंदाने तिथून बाहेर पडलो. त्याच वेळी धर्मकर्मावर विश्वास ठेवणारा व्यापारीही मंदिरात पोहोचला आणि देवाला भेट दिली. पण दुर्दैवाने मंदिराच्या पुजाऱ्याने त्या चांगल्या व्यावसायिकाला चोर आवाज करायला सुरुवात केली. आवाज ऐकून मंदिरात लोकांची गर्दी जमली आणि सर्व लोकांनी त्या चांगल्या व्यावसायिकाला चोर मानले आणि त्याचा अपमान करण्यास सुरुवात केली. हे पाहून त्या चांगल्या व्यक्तीला आश्चर्य वाटले आणि त्याचे काय होत आहे ते समजले नाही. मग तो मंदिर सोडून कसा तरी लोकांपासून पळून गेला. पण दुर्दैवाने त्याला तसे सोडले नाही. मंदिरातून बाहेर पडताच त्याची एका कारला धडक बसली आणि तो जखमी झाला. त्यानंतर व्यापारी लंगडत घरी जाऊ लागला. मग वाटेत तो त्या दुष्ट माणसाला भेटला ज्याने मंदिराचे पैसे चोरले होते. तो एक स्विंगिंग डान्स करत होता, मोठ्याने बोलत होता की आज माझी किस्मत चमकली. त्यांनाही खूप पैसे मिळाले.
जेव्हा व्यावसायिकाने दुष्ट माणसाचे ऐकले तेव्हा त्याला खूप आश्चर्य वाटले आणि रागाच्या भरात तो त्याच्या घरी जाताच त्याने देवाचे सर्व फोटो काढले आणि फेकले आणि देवावर रागावून तो आपले जीवन जगू लागला. काही काळानंतर दोन्ही व्यक्तींचा मृत्यू झाला आणि दोघेही यमराजच्या सभेला पोहोचले. आपल्या शेजारी उभी असलेली ती दुष्ट व्यक्ती पाहून व्यावसायिकाने यमराजला संतप्त आवाजात विचारले की मी नेहमीच चांगली कृत्ये केली, उपासनेचे धडे, धर्मादाय धर्मावर विश्वास ठेवला, त्याऐवजी मला आयुष्यभर मिळाले फक्त अपमान आणि वेदना, आणि हा अनितिमान पापी नोट्सने भरलेला बंडल नरक का? यावर यमराजने व्यावसायिकाला सांगितले की मुला, तू चुकीचा विचार करत आहेस. ज्या दिवशी तुम्हाला कारने धडक दिली तो तुमच्या आयुष्यातील शेवटचा दिवस होता, पण तुम्ही केलेल्या चांगल्या कृत्यांमुळेच तुमचा मृत्यू लहानशा दुखापतीमध्ये बदलला आहे. आणि या दुष्ट व्यक्तीबद्दल जाणून घ्यायचे आहे तर सुनोच्या मुला, खरं तर त्याच्या नशिबात एक रहस्य होते, जे त्याच्या दुष्कृत्यांमुळे आणि चुकीच्या कृत्यांमुळे संपत्तीच्या छोट्या बंडलमध्ये रूपांतरित झाले. ही कथा सांगितल्यानंतर श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, पार्थ, तुम्हाला आता तुमच्या प्रश्नाचे उत्तर मिळाले आहे का? असे कधीही विचार करू नका, देव लोकांच्या चांगल्या कृतींकडे दुर्लक्ष करीत आहे, हे अजिबात खरे नाही. देव आपल्याला काय देत आहे आणि कोणत्या स्वरूपात मनुष्याला समजत नाही. पण जर तुम्ही चांगली कृत्ये केलीत तर देवाची कृपा नेहमीच तुमच्यावर अवलंबून असते. म्हणून श्री कृष्ण म्हणतात, तुम्ही तुमची कृती कधीही बदलू नये, कारण तुम्हाला या आयुष्यात तुमच्या कृतींचे फळ मिळते, फक्त तुम्हाला ते माहीत नाही. म्हणून मानवाने त्यांच्या आयुष्यात नेहमीच चांगली कामे केली पाहिजे. श्रीकृष्णाने गीतामध्ये असेही का नमूद केले आहे की एखाद्याने केलेले कर्म नष्ट होत नाही, मग ते कर्म चांगले असो वा वाईट. तर दर्शको, आजपासून लक्षात ठेवा, मी शपथ घेतो की मी नेहमीच काही कृत्ये करेन. हे दर्शविण्यासाठी कोणतीही व्यक्ती नेहमीच चांगले काम करत नाही, तो कधीकधी वाईट गोष्टी करतो. जेव्हा तो चांगले काम करतो तेव्हा त्याला चांगले फळ मिळते आणि जेव्हा तो वाईट गोष्टी करतो तेव्हा वाईट फळ मिळते. जर एखाद्या चांगल्या व्यक्तीने वाईट गोष्टी केल्या तर वाईट कृत्ये फळांना क्षमा करत नाही.
आणि जेव्हा वाईट व्यक्ती चांगली कृत्ये करते तेव्हा त्याला चांगले फळ मिळते. हे या युगात घडले पाहिजे, कारण त्यात अधर्माचे वर्चस्व आहे. त्यामुळे धारा येथून दैवी शक्ती नामशेष झाल्या आहे. जो कोणी कोणत्या ना कोणत्या स्वरूपात चुकीचे काम करतो तो सर्व प्रकारे आनंदी असेल आणि धर्मावर चालणाऱ्या व्यक्तीला त्रास होईल. यामध्ये राक्षसी शक्तींचे राज्य चालू आहे. चांगल्या लोगोसह वाईट असण्याचे मुख्य क्षेत्र म्हणजे तो ते सर्वांसोबत शेअर करतो, प्रत्येकजण ते शेअर करतो आणि तीच गोष्ट नंतर घातक ठरते. म्हणून आम्हाला वाटते की मी सर्वांशी चांगले काम करतो, परंतु माझ्यात चूक का आहे? हा एकमेव प्रदेश आहे, तुम्ही सर्व तुमच्या वाटेवर बसला आहात. कुठेतरी एक चांगला माणूस इतरांची इतकी काळजी घेतो की तो स्वतःला वेळ देऊ शकत नाही आणि तो कधीही त्याच्या चांगल्याचा विचार करत नाही, म्हणूनच तो वाईट होतो. हे देखील शक्य आहे की तो इतरांसाठी खूप चांगला आहे, परंतु त्याच्या आत काहीतरी वाईट आहे ज्यावर तो मात करू शकत नाही, जसे की निष्काळजीपणा, वेळेचा अभाव, चिकाटीचा अभाव, गोंधळ. कोणालाही तडा न लावता अंधश्रद्धा घालणेही चुकीचे आहे. त्यांच्या व्यक्तिमत्वाच्या कमतरतेमुळे त्यांचे नुकसान होत आहे. तो एक चांगला माणूस आहे म्हणून नाही. वाईट काही काळासाठी खरे चांगल्या लोकांना घडते, लेकिन नंतर सत्य जिंकतो आणि खरे लोक नेहमी मारतात, नाहीतर वाईट माणसाला क्षणभर न्याय देऊ शकते, पण कायमचे नाही, नंतरचे कळते. हे खरे आहे की ख्या लोकांना नेहमीच संघर्ष करावा लागतो आणि नंतर विजय मिळतो. तर मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या एका लाईकमुळे आम्हाला प्रेरणा आणि प्रेरणा मिळते. धन्यवाद.